नमस्कार मित्रांनो, आज आपण सगळे चाललोय एलोरा केव्स वेरूळ वेरूळ इथे चाललोय. तिथे आपल्या मित्राचा एक पार्क आहे, theme park, mythical theme park नावाने. तर बारा जूनला जयची शाळा उघडणार आहे, तर त्याच्यामुळे सुट्ट्या संपण्याच्या आधी थोडंसं फिरून येऊ म्हटलं. आधीच आपण कोकण वगैरे फिरून आलेलो आहे, पण आता थोडंसं परत एकदा आज वन डे टूर करून येऊ. तर जयसिंग आहे,
काय
माव का बर्थडे
बर्थडे केक कधी आणणार आहे?
नाही, मी त्यांना सांगितलं तरी.
आता तुझं काय केकच असतं रे, दुसरं पण काही सेलिब्रेशन असतं की नाही?
म्हणून त्यांनी होऊन घेतलं.
हम्म, आता
ते कशाला घेतलं आणि मला जागा ये हो ना, सरकवणार ना.
हे काय आहे?
कुठं ठेवू हे? खाली ठेवू ना.
काय काहीतरी चालू आहे बिअर बार कंटेनर या गेटमध्ये अटकून जायचे, म्हणून मग आता इकडनं हा ट्रक्स वगैरे बंद करून टाकले, या रोड इकडनं टाकले, जांभळा मार्ग टाकले. कस्टमरला ही गाडी कस्टमरसाठी ही गाडी तिथून जिथून आपण आलो ना गाडी घेऊन आलो. मित्रांनो आपण पोहोचलोय मिथिकल पार्कला. मस्त एरिया बघा किती छान आहे. वाव, छत्रपती संभाजीनगर वेरूळ इथे इतकी छान छान जागा आहे, आपल्याला माहिती पण पडत नाही. पण काय आता आलोय आपण इकडं छत्रपती संभाजीनगर एलोरा केव्सच्या समोरच मिथिकल पार्कचा गेट आहे. त्या गेटमधून आतमध्ये या आणि बघू आता इकडे काय काय आहे. तसंच लहान लेकरांना खेळायला तर गेम्स वगैरे तर आहे. आणि ह्या कॅरेक्टरचं नाव काय सांगा बरं, सगळ्यांनी सांगा, कॅरेक्टर कमेंट बॉक्समध्ये सांगा कॅरेक्टरचं नाव काय.
जयला विचारा.
जय, काय आहे त्याचं नाव? हे इकडे हा
हा हा, इकडं इकडं.
हल्क, हल्क म्हणतो, हल्क. आपण आता हा पूर्ण प्रोजेक्ट फिरू, बघू आणि तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा मग नंतर हा प्रोजेक्ट तुम्हाला कसा वाटला. आणि छत्रपती संभाजीनगर आसपासच्या शहरांना पण मी सांगतो की या एकदा व्हिजिट करा. आता मी तर बघतो, तसं तर तुम्हाला पण पूर्ण टूर देतो, तरी पण तुम्ही बघा कसं आहे काय. मस्त आहे, छान छान आर्ट्स आहे इकडे, खूप मस्त मस्त आर्ट्स लावलेले आहेत.
हा.
मित्रांनो कोणाला प्री वेडिंग शूट वगैरे करायचं तर माझ्याकडे छान सेट आहे. Pre wedding shoot, post wedding shoot सगळं करू शकता, वेडिंग पण करू शकता, डेस्टिनेशन वेडिंग.
कसं दाखवलं त्यांनी नदीसारखं
हम्म.
असं वाटतं की
आता आपण पोस्टर म्युझियमला चाललोय.
पोस्टर म्युझियम, इथे आतमध्ये पोस्टरचं म्युझियम आहे. पोस्टर म्युझियम बॉलिवूडचे पोस्टर लागलेले आहेत. उस्ताद लोक उस्ताद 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 क्रांतीवीर. हे बघा कॅमेरा, त्यावेळेस पिक्चर कशी शूट व्हायची, पिक्चर कशी शूट व्हायची बघा. कॅमेराज आहे त्याचे, कॅमेरा बघा जुने. मित्रांनो बघा रेडिओ म्युझियम इकडे कधीचे किती जुन्या काळातले रेडिओ आहे बघा. Nearly about forty fifty years sixty seventy years जुने रेडिओज आहेत. कधीचे मित्रांनो इकडे आहे कॉस्ट्युम म्युझियम म्युझियम त्याच्यामध्ये फिल्म्समध्ये आपण जे कॉस्ट्युम वापरतो ते इकडे दाखवलेले आहे. बघा कॉस्ट्युम म्युझियम. या चिलखत वगैरे रणभूमीमध्ये लढाईला घालणारे जे कॉस्ट्युम आहे ते हे हे खलनायक वाले वाटतं, चोली के पीछे काय है, खलनायक कॉस्ट्युम माधुरी दीक्षित चोली के पीछे क्या है. हे बघा ब्रिटिश सोल्जरचं costume, British army, British soldier. Nineteen sixties मध्ये बॉलिवूडमध्ये हेलन मॅमने वापरलेले कॉस्ट्युम. त्याच काळातले नाईन्टीन सिक्स्टीज मध्ये परवीन बाबी मॅमने वापरलेले जे त्या टायमाचे कॉस्ट्युम्स. मित्रांनो बघा मंगल पांडेचे costume, first freedom fighter Mangal Pandey, अठराशे सत्तावन्नचा पहिला उठाव बाय मंगल पांडे. मित्रांनो हे आहे काशीबाई कॅरेक्टर जे आहे आपण पिक्चरमध्ये बघितलंय बाजीराव फिल्ममध्ये, त्यातलं काशीबाई कॅरेक्टरचं कॉस्ट्युम आहे.
बाजीराव मस्तानी.
ए आयची टेक्नॉलॉजी वापरून हे सगळे पोस्टर्स बनवलेले. हे बघा राजकुमार राव अवतारमध्ये, आणि हे कोणती हिरोईन नाही सांगता येणार मला, सोनाक्षी सिन्हा आहे का?
ती नाही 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 ती आपटे राधिका.
हा ही राधिका आपटे आणि
नसीरुद्दीन शाह.
नसरुद्दीन शहा, दीपिका दीपिका पादुकोण.
इकडे बघा तुम्ही शाहरुख, हे सगळं ए आयचा वापर करून हे पोस्टर बनवलेले बघा. संजय दत्त. तर डान्स असा करतात की त्याच्यातून एक स्टोरी तुम्हाला सांगता येते. त्याला असं कथकली डान्स जो आहे त्याचा एक कॉस्ट्युम. प्रॉप म्युझियम आहे, म्हणजे फिल्ममध्ये जे लागणाऱ्या वस्तू ज्याला ज्या प्रॉपर्टीज लागतात त्याचं हे प्रॉपचं म्युझियम आहे. तसं हे वॉर सिच्युएशनमध्ये आपण दाखवतोय वॉरचे सगळे आपले प्रॉपर्टीज आहे, like Hand grenade, missile.
Hand grenade.
आणि हे आपण हे बॉर्डरवर जेव्हा लढाई वगैरेचा सीन दाखवायचा असतो त्यावेळेस हे आपण वापरतो. जुन्या काळातले टेलिफोन वगैरे, हेल्मेट्स आणि ते दुर्बीण आहे जुन्या काळातली. हे एवढे हे जे छोटे ट्रक्स आहेत, पण फिल्ममध्ये थोडंसं एडिटिंगच्या स्वरूपामध्ये त्याला असं दाखवतात की ते मोठा ट्रक आपण उलटा करतोय, पलटा करतोय, तोडतोय, फोडतोय. ॲक्च्युली हे छोटे ट्रक्स असतात. मित्रांनो इकडे बघा, जुन्या काळात ही प्रॉपर्टी आहे, हँड पियानो अमर अकबर या फिल्ममध्ये तुम्ही बघितलं असणार आहे, त्याच्यामध्ये आहे बघा. पोस्ट ऑफिस, पोस्ट ऑफिस, हा फोन पण आहे. हॅलो हॅलो चालू. आणि त्याच्यामध्ये घड्याळ पण आहे, डायल पण आहे. पोस्ट ऑफिस, पत्र टाकायला. पण आता काय स्मार्ट मोबाईल आलेले.
पोस्ट पत्रपेटी.
पत्रपेटी, दिस इज पत्रपेटी. या मित्रांनो एकदा हे बघायला खूप छान आहे बघा, जुन्या काळातलं टायपरायटर. आणि कॉईन्स बघा इथं कसे दहा पैसे, पाच पैसे आधी चलनातले. आता वीस तीस वर्षापूर्वी चालायचे दहा पैसे वीस पैसे, आता ते बंद झाले. तीस वर्षापूर्वी पर्यंत चालू होते, पंच्याण्णव पर्यंत चालायचे. हे बघा, हे पण एक जुनं टायपरायटर आहे.
ते गोलमाल मूवीमध्ये यूज होतं.
हा हा तर मित्रांनो ह्या पण फिल्मच्याच प्रॉपर्टीज आहे. या गाड्या तुम्ही बघू शकता, ह्या ही ती येलो गाडी वगैरे तुम्हाला गोलमालमध्ये दिसली असेल तर गोलमाल फिल्ममध्ये. हा स्टोन एज इतिहास म्हणजे स्टोन एज आपण म्हणतो, आईस एज, स्टोन एज. तर स्टोन एजमध्ये असे दगडाचे हत्यार बनवायचे आधी लाकडाला बांधून. मराठीत काय म्हणतात?
अश्मयुग.
हा, अश्मयुग. स्टोन एज म्हणजे अश्मयुग. इकडे पण आहे. हे सगळं बघा दगडाचे दगडाचे हत्यार बनवलेले, दगडाचे वेपन्स. सगळे वेपन तुम्ही बघू शकता, ट्रिपल आर मूवी मध्ये यूज झालेले आहेत सगळे, त्याच्यात पण तुम्ही बघू शकता. हे बघा इथे फोटो आहे ट्रिपल आर. हे सगळे ट्रिपल आर मूवीज मध्ये हे सगळे भाले वगैरे यूज झालेले आहेत.
सिलेंडर पण उचलल्या जात नाही आपल्याला शक्यतो, आपण खूप ताकद लावतो पण बोट एका बोटाने पण उचलता येतं मला, कारण की फिल्म मध्ये वापरायचं असतं नाही. तर आपले जुने रामायण महाभारत सिरियल्स मध्ये वापरणारे जे प्रॉपर्टी ज्या वेपन्स होते हे असे असतात बघा, तीर आणि धनुष, बाण, हे आर आर मध्ये पण वापरलेले आहे आणि रामायण महाभारतामध्ये पण असे वापरले जातात.
धनुष.
सगळे वेपन्स आहे ना मणिकर्णिका फिल्म्स मध्ये वापरलेले आहेत. हिस्टॉरिकल वेपन्स मध्ये अजून आपल्याकडे आणि कलेक्शन, जसं मंगल पांडे फिल्म मध्ये जे रायफल्स वापरलेले आहेत त्या रायफल्स इथे ठेवलेले आहेत. मंगल पांडे फिल्म मध्ये जे वापरले ते ठेवलेले आहेत, हे बघू शकता. हे बघा रोबोट, रोबोट इकडे तुम्हाला दाखवतो. रोबोट फिल्म मध्ये जे बंदूक वापरलेले आहेत ते बघा. The great actor legend Rajinikanth sir त्यांचे बघा, त्यांचे रोबोट फिल्मचे बंदुकी इथे आहेत. आणि फिर हेरा फेरीमध्ये जे बंदूक वापरलेली अक्षय कुमार, सुनील शेट्टी आणि परेश रावल, ते ह्या बंदुकी आहेत. हे बघा रजनीकांत फिल्म मध्ये, रोबोट फिल्म मध्ये हा एक सीन आहे, त्याने खूप सारा बंदूक वगैरे. तर मित्रांनो आता मिथिकल वेपन्स म्युझियम झाल्याच्या नंतर आता तुम्हाला दाखवू एक राजस्थानी जे टेस्ट असतो एखाद्या घराचा, वाड्याचा, दरबाराचा, तो इथे आहे. फोटो सेशन किंवा शूटसाठी पण हे राजस्थानी दरबार वापरले जातात. तुम्ही बघू शकता इकडे सोफा आहे. महलातले असे राजस्थानी महलामध्ये जे लाईट्स वगैरे लागत, लाईट्स नाही याच्यावर दिवे असायचे, दिवे आणि त्यांचे दरवाजे, दरवाजे आणि अशी छान राजस्थानी कलाकृती पूर्ण इथे केलेली आहे. तर
इकडे तीन सेक्शन आहेत. एक आयलेशन आहे, कैलाश म्युझियम, अजंता पेंटिंग.
तीन सेक्शन आहे, आयुलिजन आहे, कैलाश म्युझियम आहे आणि अजंठा पेंटिंग्स आहे. असे तीन सेक्शन आहे इकडे. बघू आपण इकडनं
हे भगवान विष्णूजीचे दहाशे अवतार.
इकडे तुम्ही बघू शकता हे जे सगळे जे पोस्टर आहेत ना, हे विष्णू भगवानचे जे आहेत दहा अवतार, हे सगळे ते विष्णू भगवानचे दहा अवतारांचे पोस्टर आहेत. व्यवस्थित बघा तुम्ही.
मित्रांनो, हे असं बॅकग्राऊंड सेटअप करून आहे ना, इथे एका ॲपद्वारे इथे रेकॉर्डिंग केलं जाते. एक आयल्युजनचं ॲप येतं, ते रे डाउनलोड करून त्याच्यातून जर रेकॉर्डिंग केली तर असं वाटतं की आपण खरंच बीचवर आहे किंवा
याच्यावरती फोटो काढल्यावरती हे
या कैलास टेम्पलजवळ आहे, असं आपल्याला दाखवता येतं फिल्ममध्ये. तर बघा मित्रांनो, इथे असं आपण हे आय इल्युजनच्या मदतीने, ह्या ॲपच्या मदतीने असं दाखवू शकतो की शाहरुख खान इथे अमृताचा हात पकडतोय आणि तिला लिफ्ट करतोय, मदत करतोय ट्रेनमध्ये चढण्यासाठी. असं आपण इथे <laughs> शूट करून दाखवू शकतो. अरे जयसिंगचं काय चाललंय इकडे बघा. जयसिंग इथे मस्तपैकी त्याच्या पोटावर झोपलाय, उसके जैसा ऍक्टिंग करने की कोशिश कर रहा है. किती three D, five D, six D, seven D म्हणू शकतो आपण याला. कसं वाटतं हा फोटो? असं वाटतं इकडनं इकडनं असा आहे हा फोटो. पण ॲक्च्युली तुम्हाला सांगू काय, फोटो वगैरे फक्त पोस्टर आहे बरं का, याच्यामध्ये काही बनवलेलं नाही आहे, हे पोस्टर आहे. पण कलाकृती किती छान आहे बघा, किती छान बनवलेलं आहे पोस्टर. असं वाटतं की त्याच्यात ती तो दगड बाहेर येतोय असं वाटतंय त्या पोस्टरमधनं ना. ते ज्याच्यावर मूर्ती बनवली त्या दगडावर तो अख्खा ती प्लेट, ती स्लॅब दगडाची बाहेर येते असं वाटतं, किंवा ती खिडकीसारखं वाटतं, त्याच्यात ती रोटेट होत असेल अशी तो स्लॅब, असं छान वाटतं एकदम. सोळा नंबर, हां सोळा नंबरची जी लेणी आहे केव आपल्या इथे एलोरा केव्समध्ये, त्याचं इथे आहे रेप्लिका ना, हां त्याची त्याची रेप्लिका इथे आहे.
हम्म रेप्लिका.
लँग्वेज.
इकडे दाखव, येतो का तुम्हाला?
सांगा. हा.
अजंठामध्ये तुम्ही केव नंबर वन मध्ये बघू शकता, पद्मपाणीची जी पेंटिंग आहे ती अशी दिसते, ज्याचे थोडासा कलर डल वगैरे झालेला आहे, पण त्याची रेप्लिका त्यांनी इकडे हे केलेली, त्याच्यावर म्हणजे रिसर्च केलाय कलर, कोणता कलर असेल, कशी दिसत असेल, आणि त्याचा त्यांनी वापर हे करून त्यांच्या अनुभवातून त्यांनी ही पेंटिंग साकारली. म्हणजे ही जेव्हा नवी असेल अजंठामध्ये तेव्हा अशी दिसत असेल असं त्यांचं ते हे. पण आता ही पेंटिंग अशी दिसते, पण त्यांनी त्याचा हे करून त्याच्यावर कलरचं छान असं कॉम्बिनेशन करून त्यांनी सुंदर पेंटिंग बनवलेली आहे. ही अजंठाची ओरिजिनल फोटो आहे आणि आता त्याची रेप्लिका सरांनी अशी बनवली, एम आर पिंपरे सरांनी बनवली. हे आता आपण जे सगळं भिंतीवर बघितलंय, जुनं पेंटिंग, नवीन पेंटिंग, जुने फोटोज आणि नवीन पेंटिंग, त्याच्यात काय फरक पडलाय आणि कसं केलेलं आहे, हे सगळं तुम्हाला इथे एका डॉक्युमेंटरी मधनं सांगतात तिथे सगळं काही. ह्या हा इंग्लिश लँग्वेजमध्ये इथे डॉक्युमेंटरी आहे की हे प्रोजेक्ट, हा प्रोजेक्ट कसा उभारला गेलेला आहे त्याबद्दल सगळं सांगता इथे, सगळी माहिती देतात. इथं सगळे प्रेक्षक वर्ग बसलेला आहे इकडे.
तो छोटा छोटा
छो छोटा प्रेक्षक पुढं आहे, बारक्याला मग पिक्चर दाखवतो आम्ही आता. Recreative Ajanta by M R Pimple sir.
The great Ajanta Caves in Aurangabad district of Maharashtra need no introduction. These World Heritage structures have heavy religious.
हे बघा मित्रांनो, इकडे आहे मुलांसाठी गेम्स वगैरे, इकडे आहे गेम्स दाखवतो. आणि हा जो एरिया आहे पूर्ण इथे आहे ना, प्री वेडिंगचा शूटचं बैलगाडी ठेवलेली तिकडे, आणि रेस्टॉरंट आहे, गार्डन एरिया आहे, हिस्टॉरिकल तोप वगैरे ठेवलेले आहे तिकडे, घोडा गाडी आहे. इथं बसून प्री वेडिंगचा शूट होत इथं करता येतो. आणि बरं आहे अँफी थिएटर, एखादं फंक्शन वगैरे इथं होऊ शकतं. आणि इथं पब्लिकला बसायला जागा पण आहे. आणि बघा किती मोठा स्टेज आहे इकडे, बघा किती मोठा स्टेज आहे. त्याच्यावरती तुम्ही जा, तिकडनं दाखवा वर. मित्रांनो, इथे आपले एक मित्र आहे निलेश पवार, ज्यांनी आपल्याला पूर्ण ह्या मिथिकल पार्कचा टूर दिलेला आहे. तर हे आहे आपले मित्र निलेश पवार.
माझा फोन
रिअल ज्यूसचं मस्त आपल्याला रिफ्रेशमेंट दिलेलं आहे इकडे. तर हे कॉम्प्लिमेंटरी आहे.
ते बॅग द्या.
तर घ्या, चिल मारा आता, चिल. दमला असेल तुम्ही सगळं बघून डेस्टिनेशनचं. तर म्हणून इथे एक अशी बॅटरी कार पण अवेलेबल आहे तुम्हाला पिकअपसाठी आणि ड्रॉपसाठी. चला इथे मित्रांनो आपल्याला ब्लॉग एंड करायची वेळ आलेली आहे. पूर्ण ब्लॉग बघा, कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल ब्लॉग तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि ट्राय करा मिथिकल पार्कला व्हिजिट करायचं. खूप छान आहे, मस्त आहे, एकदा एक्सपिरियन्स घ्या, खूपच छान आहे.